Shree Swami samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, आपल्याला स्वामी सेवेमध्ये हे नामस्मरणाचं किती अनन्यसाधारण महत्त्व आहे हे मला तुम्हाला सांगण्याची गरज नाही. स्वामी नाम हे म्हणजे आपला स्वामी सेवेकरांचा एक छंद म्हणून आपण जर जोपासला तर आपल्याला कुठलीही गोष्ट ही अशक्य नाही आहे. प्रत्येक अशक्य गोष्ट ही आपल्याला शक्य होऊन जात असते या फक्त स्वामी नामामुळे. तर त्याचा लिखित असा जप कसा करायचा, त्या वहीचं काय करावं, हेच आपण त्याचप्रमाणे किती वेळा करायचा ही संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा डाऊट राहणार. तर हे बघा, तुम्ही लिखित नामजप हे कधीही करू शकता, कोणीही करू शकतं, स्त्री पुरुष कोणीही असाल तरी. आणि त्याचप्रमाणे मी एकदाच पहिलेच तुम्हाला सांगून देते की तुम्हाला मासिक धर्म असेल महिलांना किंवा विटाळ असेल, सूतक असेल तरी देखील तुम्ही हा लिखित नामजप हे करू शकता. लिखित नामजप म्हणजे काय हे बघा, लिखित नामजप या शब्दामध्येच त्याचा अर्थ दडलेला आहे. म्हणजे नामजप आपण लिहून करायचा असतो, त्याला लिखित नामजप असं म्हणतात. तर तोच कसा करायचा, काय करायचा हे आता आपण बघू. हे बघा, लिखित नामजप हे सर्वात प्रथम कोणीही करू शकतं, स्त्री पुरुष, तुम्ही मुलं देखील असाल तरी देखील करू शकतात. त्याचप्रमाणे हे बघा, वही कोणती घ्यायची, तर ही शक्यतो ही अक्कलकोटला एक वही मिळत असते लिखित नामजपसाठी, तर ती घ्यायची असते. पण ज्यांना घेणं शक्य नाही, आता प्रत्येकालाच अक्कलकोटला जाऊन ती वही आणणं हे शक्य नाहीये, तर त्यांनी साधी वही घेतली तरी देखील चालेल, त्यामध्ये काही हरकत नाही. तुम्ही 200 पेजेस घ्या, 100 पेजेस घ्या वही तरी देखील चालते, त्यामध्ये काही हरकत नाही. तर छोटी मोठी कुठल्याही आपली जशी परिस्थिती असेल, जशी यथाशक्ती असेल ना, जसे भाव असेल तसा स्वामींना आपली सेवा ही मान्य असते. त्यामुळे तुम्ही कशीही वही घेतली तरी देखील चालेल, फक्त ती चांगलीच घ्या, अशी फाटलेली तुटलेली घेऊ नका, हे लक्षात घ्या, कारण ती आपली एक प्रॉपर्टी आहे, आपलं ते एक ॲसेट आहे. जर आपल्याकडून 51 वेळेस झालं आणि दुसऱ्या दिवशी समजा आपल्याकडून 11 वेळेस लिहिणं किंवा 21 वेळेसच लिहिणं हे शक्य झालं तर तरी देखील आपल्या मनामध्ये काही शंका आणायची नाही. हे बघा, ही सेवा काय आपण संकल्पयुक्त करत नाहीये, आपण आपल्याकडून सेवा घडावी म्हणून, आपल्याकडून चांगल्या रीतीने सेवा घडावी म्हणून ही सेवा करत आहोत. त्यामुळे एखाद दिवशी झालं किंवा एखाद दिवशी कमी जरी झालं तरी देखील चालतं, त्यामध्ये काहीही हरकत नाही. असे काही इथे नियम अटी नाहीये की तुम्ही इतकंच केलं पाहिजे किंवा तितकंच केलं पाहिजे.
ते नियम अटी कशाला असतात? जेव्हा आपण संकल्पयुक्त सेवा करतो तेव्हा आपल्याला ती सेवा ही पूर्ण करावीच लागते, कारण त्याचे जर आपल्याकडून तेवढी सेवा झाली नाही संकल्पयुक्त केल्यामुळे तर आपल्याला त्याचे दोष लागत असतात, संकल्प मोडला जातो आणि त्यामुळे आपल्याला त्याचे दोष लागत असतात. म्हणून आपल्याला संकल्पयुक्त आपण ही सेवा करणार नाहीये, त्यामुळे आपल्याला एखाद दिवशी जर कमी जास्त जप जरी झाला तरी देखील चालतो, त्यामध्ये काहीही हरकत नाही. पण जप हा आपल्या मनापासून होणार आहे, म्हणून ह्या लिखित नामजपाला हे अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, हे लक्षात घ्या. पूर्वीचे लोक हे लिखित नामजपच करत होते, त्यांना माळी वगैरे जास्त काही कोणाला भेटत नव्हत्या, पण ते लिखित नामजप करत होते, त्यामुळे त्यांच्याकडून ही भरपूर अशी चांगल्या प्रकारे सेवा घडत होती. आणि त्याचबरोबर तुम्ही स्वामी महाराजांचे जर भक्त असाल तर तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करू शकता. जर तुम्ही भगवान श्रीराम प्रभूंचे भक्त असाल तर तुम्ही ram ram किंवा sitaram sitaram या मंत्राचा जप देखील करू शकता. तर अशा प्रकारे आपली ज्या देवावर ही निसीम भक्ती असेल, ज्या देवावर श्रद्धा असेल त्याचा देखील आपण कुठल्याही देवाचा हा लिखित नामजप करू शकतो, त्यामध्ये काहीही हरकत नाही. त्याचबरोबर हे बघा, तुम्ही कुठेही बसून या नामाचा जप लिहू शकता, त्यामध्ये काही हरकत नाही. तुम्ही साधं झोपल्या झोपल्या जरी लिहिलं, आता बऱ्याच जणांना त्रास आहे बसण्याचा वगैरे म्हणून ते करू शकत नाही, तर त्यांनी झोपल्या झोपल्या जरी लिहिलं तरी देखील चालतं, त्यामध्ये काही हरकत नाही. तुम्ही उभं राहून लिहा, खाली बसून लिहा, आपली मर्जी, आपल्यावर डिपेंड करतं. तर अशा प्रकारे आपल्याला ही सेवा करायची आहे. आणि त्याचबरोबर आता राहिला उरला प्रश्न की त्या वहीचं काय करावं. ती वही जेव्हा पूर्ण संपेल त्यानंतर आपण काय करायचं त्या वहीचं. तर हे बघा, ती वही जेव्हा संपणार आहे तर ती वही आपल्याला अक्कलकोटला आपण जाणार आहोत, तर आपल्याला अक्कलकोटला गेल्यानंतर वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट हे मंदिर जे आहे तर तिथे ती वही जमा करायची असते. तर म्हणजे अक्कलकोटला जी वही मिळते ती पूर्ण झाल्यानंतर ते तिथे जमा करून घेत असतात. पण तुमची जर आपल्याकडे साधी वही असेल तर आपण ती सुद्धा तिथे दिली तरी देखील चालेल, त्यामध्ये काही हरकत नाही. ती सुद्धा तिथे नेऊन दर्शनाला नेली तरी देखील चालते, कारण ती सेवा आपली स्वामींना आपण समर्पित करत असतो तिथे जाऊन, त्यामुळे आपल्याला ती वही तिथे जमा करायची असते, हे लक्षात घ्या. जर आपलं अक्कलकोटला जाणं झालं नाही तर आपण ती वही ही आपल्या कपाटामध्ये म्हणा किंवा तुमच्याकडे देवारा असेल तर त्याच्या ड्रॉवरमध्ये म्हणा किंवा तुम्ही देवाचं सामान जिथे ठेवत असाल तिथे ठेवली तरी देखील चालेल, पण ती वहीला जाळं जळमटं लागणार नाही, ती खराब होणार नाही किंवा ती कुरतडल्या वगैरे जाणार नाही किंवा ती फाटणार नाही, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. हे बघा, आपण जेवढे इम्पॉर्टंट डॉक्युमेंट्स आपले कसे आपले जे काही अतिमहत्त्वाचे जे कागदपत्र असतं ते असतात ते आपण कसे सांभाळून ठेवत असतो, जेव्हा आपले प्रॉपर्टीचे कागदपत्र असतात ते आपण कसे सांभाळून ठेवत असतो, त्याचप्रमाणे आपल्याला ती वही आपली जी काही ती सुद्धा आपली एक मौल्यवान वस्तू आहे हे लक्षात घ्या. त्यामुळे आपल्याला ती वही सुद्धा तितक्याच काळजीने जपून ठेवायची आहे हे लक्षात घ्या. तर अशी छोटीशी पण अतिमहत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. त्याचबरोबर तुम्हाला जशी अक्कलकोट स्वामी महाराजांचं नित्य दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर श्री अक्कलकोट स्वामी महाराजांचं नित्य प्रातःकाळची महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी समाधी मंदिर वस्त्रालंकार महापूजेचं दर्शन आणि श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट स्वामी महाराज महापूजा दर्शन मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर संध्याकाळी ठीक 9:30 वाजता पोस्ट करत असते. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक 9:30 वाजता भेट द्या. त्याचबरोबर त्यानंतर लगेचच मी स्वामींचा संदेश देखील पोस्ट करत असते, जो आपल्या दुःखमय अंधकारमय जीवनातून आपल्याला सुखाचा आशेचा एक किरण देईल असा तो संदेश असतो. तुम्हाला जर तो देखील बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक 9:30 वाजता भेट द्या. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.